बौद्ध विहारातून भगवान गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूर्त्यांची चोरी. प्रतिनिधी प्रवीण तायडे. समाज बांधवांच्या वतीने छत्रपती संभाजीनगर जळगाव महामार्गावर रस्ता रोको. धम्मोदय बौद्ध विहारातून चोरट्यांनी भगवान गौतम बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पंचधातूच्या मूर्त्या चोरून नेल्याने समाज बांधवांच्या वतीने काल रोजी जळगाव छत्रपती संभाजीनगर महामार्गावर रस्ता रोको करण्यात आलं. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सिल्लोड तालुक्यात असलेल्या जळगाव महामार्गावरील गोळेगाव खुर्द येथील धम्मोदय या बौद्ध विहारातून चोरट्यांनी 3 दिवसापूर्वी भगवान गौतम बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पंचधातूपासून निर्मित केलेल्या मूर्त्यांसह विहारातील अन्य साहित्यासह असे एकूण 6 ते 7 लाख रुपयांचा मध्यमान चोरट्यांनी लंपास केला. त्याच्या निषेधार्थ समाज बांधवांच्या वतीने सकाळी 11 वाजेच्या सुमारास जळगाव छत्रपती संभाजीनगर या महामार्गावर रस्ता रोको करण्यात आला होता. 8 दिवसात आरोपींना अटक करा, नाही तर अजून तीव्र आंदोलन करण्यात येईल, असे समाज बांधवांच्या वतीने सांगण्यात आले आहे.